मगनपुरा येथील श्रीराम मंदिर येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात श्री रामनवमी साजरी करण्यात आली. श्रीराम नवमीनिमित्त या ठिकाणी सकाळी अभिषेक व महाआरती घेण्यात आली. तसेच भाविक भक्तांसाठी भव्य महाप्रसाद देखील आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा लाभ अनेक भाविक भक्तांनी घेतला.
पाच वाजल्यापासून अभिषेकाची तयारी केली, पूजापाठ करून ते सर्व पाच पंडित पाच पंडित सात पंडित येऊन ते पूर्ण पूजा केली आणि महाअभिषेक केला, मोठा हवन केलं, पूर्ण हे केलं. आणि त्याच्यानंतर मग ते पाळण्यामध्ये ते रामजीचं हे करून त्यांना पा पाळणा झुलवला. त्यांना सर्व मोठ्या संख्येने सर्वांचा साथ मिळाला. देवाचा प्रोग्राम बालाजी मंदिर मगनपुरा येथे थाटमाटाने करण्यात आला. मंदिरात ना मंदिरात कमीत कमी तीनशे भाविक बसले आणि कमीत कमी तीन चार हजार माणसाचं जेवण पर महाप्रसाद होईल.
आज श्री रामनवमी निमित्त श्री बालाजी मंदिर मगनपुरा या पूर्ण समितीतर्फे राम जन्मोत्सव मोठ्या धूमधाममध्ये मनवण्यात आलेला आहे. आज सकाळी पाच वाजल्यापासून इथं आरती, महाप्रसाद, देवाचा अभिषेक आणि देवाचे जे काही पंचोपचार पूजा हे सर्व करून अंदाजे तीन ते चार हजार भाविकांचा महाप्रसाद ठेवण्यात आलेला आहे. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा राम जन्मोत्सव, रामनवमी आणि <clears throat> भारतीय हिंदू संस्कृतीचा आद्य प्रतीक असलेले जय श्रीराम यांचा जन्मोत्सव मोठ्या हर्षोल्लासाने मनवण्यात आलेला आहे. आज दिवसभरामध्ये अंदाजे तीन ते चार हजार भाविक या ठिकाणी दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घेणार आहेत. तशी पूर्ण तयारी व्यवस्था आम्ही केलेली आहे. बालाजी मंदिर मगनपुरातर्फे या सगळ्या गोष्टीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.